कल्याण पूर्वेकडील पिसवली गावातील घरे जलमय. सकाळपासूनच कल्याण डोंबिवलीतील पावसाने हजेरी लावली आहे. कालपासून कल्याण डोंबिवलीमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसामुळे कल्याण डोंबिवलीतील रस्ते जलमय झाल्याचं पाहायला मिळाले. तर दुसरीकडे कल्याण पूर्वेकडील पिसवली गावातील दोनशे ते अडीचशे घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. गावातील नाल्यांचा प्रवाह संबंधित विकास कामे बदलल्याने ही परिस्थिती उद्भवल्याचं नागरिकांनी सांगितलंय.
माझं पूनम तातोबा शिंत्रे नाव आहे.
हं.
आम्ही पिसवलीमध्ये राहतोय, अ, जुन्या श्री कंस्ट्रक्शनमध्ये. अ, आमच्या इथं नवीन नाला बांधलेला आहे, पण ते अ, त्यांनी ना पूर्ण पाणी जाण्यासाठी बांधलं की आमच्या घरातून पाणी येण्यासाठी हे बांधलं हे समजत नाही आहे. आम्ही त्यांना केडीएमसीला लेटर वगैरे दिलेलं होतं लिहून, पण त्यांनी काही लक्षच दिलं नाही. आता सगळे येऊन जमले आहेत, आता बघूया काय करतात. आणि पाऊस एक तर भरपूर पडलाय, पूर्ण रूममध्ये पाणी शिरलेलं आहे.
किती घरात पाणी शिरले आणि काय नुकसान झालेलं आहे?
अं, तीनशे तरी तीनशे साडेतीनशे घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. सगळं पूर्ण बेडमध्ये, तिजोरीमध्ये, परत अं, फ्रीजमध्ये पाणी पूर्ण सगळं गेलेलं आहे. बाथरूममधनं पण येत आहे पाणी. आणि परत आम्ही लेटर पण दिलं होतं, तर इथं दोन झाडं आहेत ती तोडण्यासाठी, पण ते अर्धच तोडलेलं आहे, परत ते त्यांनी तोडलंच नाहीये. पण लेटर दिलेलं आहे. आमचे पत्रे वगैरे सगळे फुटलेले होते अं, दिवाळीमध्ये, त्यावेळेला पण लेटर दिलेलं होतं, त्यांनी त्याच्याकडे पण लक्ष दिलं नाही आणि आता हे पण यांच्याकडे पण लक्ष देत नाही.
ताई, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सविता पाटील आहे.
हा, तुमची कुठली चाळ आहे? किती घरामध्ये पाणी शिरलंय?
ही ही श्री कंस्ट्रक्शनचा आहे.
काय परिस्थिती आहे?
पूर्ण पूर्ण ह्याच्यामध्ये पाणी तुंबलेलं आहे. इतक्या प- पंधरा वर्ष झाले आम्ही राहायला होतो आहे, पण इतके वर्ष कधीच नाही पाणी साचलं. ह्या वर्षीच पाणी आलेलं आहे. हे नाला हे केल्यामुळे आमच्या इकडे पाणी आलेलं आहे. नाल्याचं काम पण त्यांनी करून घ्यायचं.
किती घरामध्ये पाणी आहे?
पूर्ण या श्रीमध्ये सगळ्याकडे पाणी आहे. धनश्री वगैरे सगळीकडे पाणी साचलेलं आहे.